द्वारका येथे सचिन धनाईत यांच्यावर हल्ला, प्रवासी वाहतूकदार संघटनेचा निषेध. तेरा सप्टेंबर रोजी द्वारका येथील उज्ज्वल एजन्सी वर्कशॉपमध्ये घडलेल्या प्रकारात प्रवासी वाहतूकदार संघटनेचे सभासद सचिन रतन धनाईत यांच्यावर एके ट्रॅव्हल्सच्या एका व्यक्तीने हल्ला केला आहे. धनाईत यांनी वाहनातील दुचाकी बाजूला करण्यास सांगितले असता त्यांना टॉमीने मारहाण करण्यात आली. डोक्यावर हल्ला चुकवताना हाताला जबर मार लागल्यामुळे त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. धनाईत यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळाल्यानंतर भद्रकाली पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे अठरा दोन, तीनशे बावन्न आणि पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या अध्यक्ष योगेश दुसाणे यांनी तीव्र निषेध नोंदवला असून आरोपीला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा रास्ता रोको करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. संघटनेच्या शेकडो सभासदांनी पोलिसांना निवेदन देत आरोपीला त्वरित कारवाई करण्याची विनंती केली. याप्रसंगी संघटनेचे प्रमुख सदस्य अजय खरा, योगेश चांगले, धर्मा जाधव, गोकुळ कोबडे यांच्यासह इतर अनेक सदस्य उपस्थित होते.
काल मी सर्व्हिसिंग करता टेम्पो ट्रॅव्हलर घेऊन आलो होतो. या ठिकाणी ना साडे अकरा वाजता आज गाडी उभी केली. समोर मोटरसायकली लागलेल्या होत्या, तर मी गाडीचा हॉर्न वाजवला. तर हॉर्न वाजवल्यावर एक व्यक्ती या ऑफिसमधनं आला, त्याची गाडी हो एके ट्रॅव्हल्समधनं माणूस आला, त्यांनी त्याची एक बाईक काढली, दुसरी बाईक तिथेच असता मी परत हॉर्न वाजवला.
कोणतं हे ट्रॅव्हल्स आहे ना? ए के ट्रॅव्हल्स. बरं बरं.
तर एक अनोळखी व्यक्ती त्याच ऑफिसमधनं शिवीगाळ करत आला, माझ्या गाडीचा दरवाजा उघडला आणि माझ्याच गाडीतली टॉमी काढून माझ्यावर जीवे मारण्याची पर प्रयत्न केला त्याने. हम्म. डोक्यात मारता मारता आहे ना मी हात पुढे केला, त्यामुळे सगळी वार हातावर झाले आणि एक जो डोक्यावर करणार होता तर रिक्षा चालकाने त्यांना पकडून मागं ओढलं, नाही तर बऱ्यापैकी नुकसान झालं असतं. आणि मी लगेच एकशे बाराला कॉल केला, त्या ठिकाणी तात्काळ पोलीस हजर झाले.
आरोपी जो कोणी असेल त्याला अटक
आरोपी जो कोणी असेल त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे, कारण की त्यांनी मला धमकी दिली.
अटक नाही झाली तर आम्ही आज संध्याकाळी इथं
हा, मला सांगितलं तुम्हाला संपवून टाकेल आणि ज्याला कोणाला घेऊन यायचं त्यालाही संपवून टाकेल, मी इथेच येत असतो म्हणे कायम. हा, त्याला लवकरात लवकर अटक करा आणि कायद्यानुसार शिक्षा झालीच पाहिजे त्याला.
हा.
काहीच माहीत नाही, तो या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.
वर्णन.
A K travels. नमस्कार, मी नाशिक जिल्हा वा- वाहतूकदार संघटनेचा उपाध्यक्ष योगेश दुसाने आहे. तर आमच्या बऱ्याचशा टेम्पो ट्रॅव्हलर या ह्याच्यातला वाहन आहेत, त्यांचं इथे वर्कशॉप इथं काम होतं. तर ज्यावेळेस नेहमी ह्या गाड्या इथे वर्कशॉपला येतात त्यावेळेस हे जे ट्रान्सपोर्ट ट्रा ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे तिथे बऱ्यापैकी लगेज पडलेलं असतं. त्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या इथं लगेज घ्यायला येत असतात. त्याच्यामुळे ह्या मा धराधरी मारामारी या होतच असतात. पण या काल जी घटना झाली ही तर अतिशय दुर्दैवी झाली, कारण त्या माणसाने जर हात टाकला नसता मध्ये तर तो घाव कदाचित त्याच्या डोक्यावर बसला असता. बरं, प्रशासनाला याआधी आम्ही निवेदनं दिले, सगळे दिले. समोर त्यांच्या त्यांच्या चौकीसमोर त्या अ, बँकेचे जे एजंट असतात त्यांच्या गाड्या तिथं लावलेल्या असतात.
काय म्हणते पाय याला ना पाच मिनिटं.
इथं ट्रॅफिक जाम होत असते, परंतु सगळे ट्रॅफिक पोलीस एकाच कोपऱ्यात तिथं उभे असतात. इथे वाहतुकीचं कुठल्याही प्रकारचं नियोजन केलं जात नाही. परत येऊन जाऊन ठपका येतो तो ट्रॅव्हल्सच्या बसवर, इथं बस अडचणीत उभे राहतात. इथे अनधिकृत तुम्ही बघाल की अ, रिक्षाचा स्टॉप आहे, इथे सगळे अनधिकृत वाहनं उभे असतात. मुंबईला जाताना तुम्ही त्या रस्त्यावर बघा, सगळ्या प्रायव्हेट गाड्या सीट भरत असतात. पण ह्याच्यावर प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे आणि ह्या घटना अशाच घडत राहिल्या तर मग आम्ही जगायचं कसं? आमची मागणी ही आहे की सी सी टी व्हीमध्ये जो व्यक्ती दिसतोय त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि यापुढं असे काय घटना घडणार नाही याच्यावर पोलिसांनी अ, हे बसवला पाहिजे, दंडक बसवला पाहिजे योग्य तो.
आरोपी जर नाही कारवाई झाली तर संघटना रस्त्यावर.
आणि जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही जे रस्ता रोको आंदोलन जे आम्ही करायचं आहे ती तारीख आम्ही प्रशासनाला कळवू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.